कदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावंतस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, शिव छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्राचा इतिहास कोणी ऐऱ्या गैराने नव्हे तर तो लिहिला हिरव्या पिवळ्या शाहीने, तलवारीच्या खणखणाटीने, घोड्याच्या टापाने आणि इतिहास घडविला तो शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि इतिहास घडविला तो शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या शिवरायांना रयतेच्या राजाला, मुजरा त्या शिवरायांना रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही आणि शौर्याला तोड नाही. तो आहे अथंगा सागरा समान, ज्याचा छत्र आहे आभाळा समान, तो त्या सूर्याची शान, मराठी मानाचा धगधगता अभिमान. काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान. मुलगी जन्माला आली की हत्तीवर बसून साखर वाटणारा माझा महाराष्ट्र आज गर्भपात करायला लागलाय. पण स्त्रीला आई समान मानणारा माझा महाराष्ट्र आज बलात्कार करायला लागलाय. सांगा दादांनो सांगा, कशी उमलतील फुले तर अशा कळ्या तोडल्यावर, कसा लागेल दिवा तर अशा पंत्या फोडल्यावर, कशी घडेल जिजाऊ तर अशा गर्भातच मुली मारल्यावर, कशी घडेल जिजाऊ तर अशा गर्भातच मुली मारल्यावर. जेव्हा शाहिस्ते खानाची बोटे छाटली तेव्हा शाहिस्ते खान जिकडे तिकडे धावत पळत होता. तेव्हा त्याची बहीण त्याच्याकडे गेली आणि म्हणायला लागली, हुजूर वो नराधम शिवा मेरी बेटी को उठाकर ले गया, हुजूर वो नराधम शिवा मेरी बेटी को उठाकर ले गया. तेव्हा शाहिस्ते खान म्हणाला, चुप कर पगली, चुप कर पगली, ये शिवा किसी की उंगलियां काट सकता है, किसी की गर्दन मार सकता है, पर किसी लड़की या औरत पर हाथ नहीं डाल सकता. असा एकमेव राजा होऊन गेला की ज्याच्या दरबारात स्त्री कधीच नाचली नाही. प्रत्येक स्त्री ही माय माऊली सारखा मानणारा माझा राजा. वाईट वाटतं राजा, या जगात जगावं लागतंय. वाईट वाटतं राजा, या जगात जगावं लागतंय. आपल्याच अब्रूची लक्तर अब्रू झाकण्यासाठी मागावं लागतंय. आपल्याच अब्रूची लक्तर अब्रू झाकण्यासाठी मागावं लागतंय. आया बहिणी कोणीच राजी नाही, नातीशास्त्र करणाऱ्यांची तलवारीची गंजून गेली.
पाथी खरं तर इतिहास बघायला गेलं तर पुरुष वर्गाला आणि तरुण वर्गाला स्त्रियांबद्दल किती अभिमान वाटावा. पुरुष वर्ग म्हणतो, महिलांनी काय केलंय आमच्यासाठी, महिलांनी काय केलंय आमच्यासाठी. हात तिचा, बांगड्या तुमच्या नावाच्या, गळा तिचा, मंगळसूत्र तुमच्या नावाचे, रक्त ही तिचं, दूध ही तिचं, मुलं तुमच्या नावाची. मरणाच्या दारात जाऊन ती तुम्हाला बाप होण्याचा आनंद देते. आणखी काय करावं स्त्रियांनी? ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊंचा शुभा झाला, तो जिजाऊंचा शुभा झाला. शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि औरंगजेब खाली आला आणि नमाजाच्या रुखात पडू लागला. ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है. अरे मेल्यानंतरही ज्याला ज्याचा अभिमान अरे मेल्यानंतरही शत्रूला ज्याचा अभिमान वाटावा असा माझा राजा. जाता जाता एवढेच सांगते, हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मराठ्यांच्या झळकत्या चमकत्या तलवारी, मुघल पलती महागारी. राजा तुम्ही जर अजून 10 वर्ष जगला असता ना तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता. विजयासारखी तलवार चालून गेला, निर्दय छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा काढून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो हजारो सैतानांना नडून गेला. ज्याला स्वर्गात जाऊन देवांनी सुद्धा झुकून मुजरा केला, ज्याला स्वर्गात जाऊन देवांनी सुद्धा झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शुभा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शुभा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय भवानी, जय. धन्यवाद.
धन्यवाद. ही होती अगदी धर्मवीर आनंद दिघे साहेब, ठाणा जिल्हा. त्याच्यानंतर अगदी.